नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे mahanursing या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत gadchiroli या जिल्ह्यातील B.Sc nursing colleges. तर जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, gadchiroli या जिल्ह्यामध्ये एकूण एक B.Sc nursing college आहे. तर चला तर बघूया या कॉलेजबाबतीत माहिती. या कॉलेजचा कोड 9268 आहे. कॉलेजचं नाव Shri Sai institute of nursing आहे. याचा पत्ता at Wakdi, post Wakdi, tehsil, district Gadchiroli, Gadchiroli, pin code 442605. Contact स्क्रीनवर दिलेला आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 60 आहे आणि कॉलेज टाईप प्रायव्हेट आहे. ओके, तर मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की कॉलेज तर प्रायव्हेट आहे, सो हे कॉलेज आमच्यासाठी बेस्ट कसं आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज जरी प्रायव्हेट असलं तरी या कॉलेजमध्ये 3 कोर्सेस अवेलेबल आहेत. That is BSc nursing, PBBSc nursing and GNM. म्हणजे जर तुम्ही GNM करताय तर तुम्हाला तुमच्या हायर एज्युकेशनसाठी already in that same college PBBSc available असणार अँड हायर एज्युकेशन BSc नर्सिंगसुद्धा available आहे. तर हे तुमच्या भविष्यासाठी खूप चांगली बाब आहे. तर एकाच कॉलेजमध्ये 3 कोर्सेस अवेलेबल असणं ही खूप छान गोष्ट आहे. त्यामुळे हे कॉलेज तुमच्या भविष्यासाठी चांगलेच आहे असे तर मी सांगणार. ओके, तर अजून एक प्रश्न असा की आम्हाला 40% आहे, 45% आहे, 50% आहे, तर आमचं राऊंड थ्रू सिलेक्शन होणार किंवा नाही होणार, किंवा होणार तर कोणत्या कॉलेजमध्ये होणार? तर पॉसिबिलिटी असते किंवा नसते एवढ्या कमी पर्सेंटेजवर. तर तुमच्याकडे एक बेटर ऑप्शन आहे आणि गुड न्यूजसुद्धा समजा की तुम्ही मॅनेजमेंट कोटातून ॲडमिशन घेऊ शकता. मॅनेजमेंट कोटा काय असतं, काय नसतं, फीज स्ट्रक्चर काय असतं, हे सर्व तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप लिंकवर जाऊन तुम्ही तिथे एक पिन्ड मेसेज दिसेल, त्या मेसेजमध्ये तुमची इन्फॉर्मेशन टाईप करून तुम्ही त्या ग्रुपवरती मेसेज सेंड करायचा आहे किंवा त्यातील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे जर तुम्हाला त्या बाबतीत अजून माहिती हवी असेल तर. ठीक आहे, तर सर्वांचे प्रश्न सुटले इथेच. जर अजून तुमचे काही प्रश्न असणार तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि कळवा की तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून कोणतं आणि काय डाऊट आहे. Thank you. जर या व्हिडिओमधनं तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना थोडाही काहीही तुम्हाला फायदा झाला आहे, इन्फॉर्मेशन मिळाली आहे, so please kindly like, share and subscribe. Thank you. धन्यवाद. Will meet you soon in the next video.